बोरगडी कोपरा नाल्याच्या पुरात अडकलेल्या शेतकऱ्यांची अखेर सुटका. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी pusad शहरासह तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर नुकसान केले. याच अवकाळी पावसात एका शेतकऱ्यास आपल्या जीवावर खेळून जीव वाचवावा लागला. pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या बोरगडी कोपरा नाल्याला आलेल्या पुरात एक इसम अडकला. शेवटी अथक प्रयत्नानंतर त्या इसमास वाचवण्यात प्रशासनास यश मिळाले. सविस्तर बातमी अशी की दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास शेतात काम करण्यासाठी गेलेले अतुल पाटील संततधार सुरू असलेल्या पावसामुळे अतुल पाटील ज्या शेतात होते त्या शेतात पावसाचे पाणी शिरले. पाण्याचा प्रवाह एवढा होता की ते पाणी शेतातील शेडमध्येही घुसले. अखेर जीव वाचवण्यासाठी अतुल पाटील हे लिंबाच्या झाडावर चढले, परंतु पाण्याचा प्रवाहाचा जोर एवढा होता की ते लिंबाचे झाड कोलमडले आणि अतुल पाटील विहिरीत पडले. विहिरीत दोन बुचकळ्या खात अतुल यांनी स्वतःला सावरले व स्प्रिंकलरच्या पाईपला पकडून वर आले. पाऊस आणि शेतात शिरलेल्या पावसामुळे अतुल पाटील यांना काहीही करता आले नाही. अखेर या घटनेची माहिती प्रशासनाला होताच त्यांनी तत्काळ यवतमाळ येथील आपत्ती व्यवस्थापन पथक यास पाचारण केले व टीमच्या अथक प्रयत्नानंतर शेतात अडकून असलेल्या अतुल पाटील यास सुखरूप बाहेर काढण्यात आले. यावेळी घटनास्थळी तहसीलदार महादेव जोरवर तसेच उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी आशिष बिजवल व सह इतर डिपार्टमेंटचे विविध अधिकारी आणि पदाधिकारी हजर होते.
त्याच्यात पाय मातीत त्याच्यावरच उभा राहिलो मग धरून दोन्ही, एक पाय इकडे एक पाय इकडं.
ऑपरेशन चालू का? चल सांग अनुभव.
मग ते तिथून मग पाणी थोडं कमी झालं, टोंगळ्या एवढं आलं की मग उसातून बाहेर निघलो.
झाडावर किती वेळ होता?
झाडावर जवळजवळ एक दोन घंटे होतं. ते तुटून पडलं झाड, झाड तुटून पडलं, झाड तुटून पडलं, विहिरीत पडलो, दोन बुचकळ्या खाल्ल्या. म्हणलं आता आपलं काही खरं नाही.
किती घंट्यापासून होते पाण्यात?
मी सकाळी 7 वाजता.
7 वाजल्यापासून.
मी म्हणलं आता काही खरं नाही.
बाहेर बापा.
आणि त्या धारेत बसलो, धारेत देवाचं स्मरण चालू केलं. धार ती कमी झाली, तिथलं पाणी इकडून पाणी चाललं, इकडून पाणी, माझ्या ह्याच्यातून पाणीच येऊन नाही राहिलं.
काका, आपलं नाव काय?
अतुल पाटील.
अतुल पाटील.
चला समोर चला, समोर चला.